Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार महेंद्र थोरवे यांचा झंझावात कायम. गुंडगे विभाग, दहिवली विभागातील बामचा मळा येथील अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश. रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी बाळासाहेब भवन karjat येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व आणि कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत गुंडगे विभाग, दहिवली विभागातील बामचा मळा येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. यात प्रामुख्याने गुंडगे विभाग येथील ॲडव्होकेट भावना पवार यांचा संपूर्ण परिवार आणि श्री विशाल पवार, श्री सुशील पवार, सौ कादंबरी पवार, श्री अभिजित भालेराव, श्री हेमंत गायकवाड यांचा समावेश आहे. तसेच बामचामळा येथील श्री ऋषिकेश जंजीरकर, शहाबुद्दीन शेख, मेहबूब शेख, चंद्रमोहन कल्लीपार, श्री अमोल घाडगे, श्री प्रकाश दोडमणी, सौ जिजाबाई नागट्यक, सौ वैशाली कल्लीपार, सौ गीता राठोड, सौ सुनीता चव्हाण, सौ सारिका देवघरे, सौ आशाबाई झिंगे यांच्या समवेत अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना जिल्हाप्रमुख श्री संतोष शेठ भोईर, श्री संतोषजी भासे, श्री संजय मोहिते, श्री सुदेश देवघरे, श्री प्रसाद डेरवणकर, श्री भरत बामणे, श्री पंकज पवार, श्री प्रज्योत घोसाळकर, श्री प्रदीप वायकर, अकिब पाटील आणि शिवसेना पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra Majhala subscribe करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.